हॅलो दोस्तो, तर आज मी बनवते ज्वारीच्या आप्पे बनवते. हे ज्वारीचं पीठ आहे जे मी ज्वारी घेऊन दळून घेतलेलं आहे चक्कीवरून आणि हे जवळजवळ मी 2 कप ज्वारी घेतलेली आहे, पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी दही टाकते, दोन मोठे चम्मच टाकते दही. दही तुम्ही तुमच्या पीठच्या हिशोबाने टाकू शकता, अगर 1 वाटी घेतलं तर कमी टाका. आणि हे चांगलं मिक्स करून घेईल. पाणी टाकेल त्याच्यात. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं बॅटर तयार करायचं. जसं आपण नॉर्मल आप्यांना बॅटर बनवतो तसं बनवायचं. हे बघा किती मऊ आणि स्मूथ झालेलं आहे. तर असं बॅटर तयार करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग बॅटर तयार केल्यानंतर हे 15-20 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे मऊ मुरण्यासाठी. 15-20 मिनिटांनी मग त्याच्यात मग आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकतो. तर त्याच्यात मी घेतलेले कांदा, हिरवी मिरची, शिमला मिरची, टमाटा आणि कोथिंबीर एवढे साहित्य घेतलेले आहे. याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. जसं की पत्ताकोबी, आपलं मक्कीचे दाणे वगैरे असे भरपूर भाज्या ज्या आपण टाकू शकतो. तर इथं मी आता हे टाकून चांगलं मिक्स करून घेते आणि मिक्स केल्यानंतर मग त्याच्यात जे आपले बेसिक मसाले आहेत ते टाकायचे. बेसिक मसाल्यामध्ये ते जे नॉर्मल आपण भाजीला वगैरे वापरतो तेच टाकायचं. आता इथं मी आता तुम्हाला दाखवते, हे बघा मस्तपैकी मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, हिंग आणि जिरं पूड, धनिया पावडर हे सगळे साहित्य मी इथं टाकून घेते. हे टाकून घेतल्यानंतर हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी, जिरंही टाकलं आणि पावडर बी टाकली. तर मग हिंग आणि थोडंसं नॉर्मल मी खायचा सोडा बी टाकला, ज्याच्याकडनं थोडंसं खुसखुशीत येतील. त्याच्यानंतर एवढं साहित्य टाकून मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर बी हे 15-20 मिनटं ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग आपण तवा गरम करायला ठेवूया. इथं मी तवा गरम झाला आहे माझा आणि हे बघा मी इथं बॅटर टाकते. कधी बॅटर टाकताना ना आधी साईडने टाकायचं मग मध्ये टाकायचं, कारण मध्ये जास्त हीट लागते, जास्त जाळ लागतो, त्याच्यामुळे ते जळू शकतात. म्हणून मध्ये सगळ्यात शेवटी टाकायचं आणि साईडने आधी टाकून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान येत आहे आणि कलर बी खूप छान येतो यांचा आणि टेस्ट तर लोका विचारा मग खूप छान लागते. पोरांनाही खूप आवडतात ते, पोरं आवडून खातात. त्यानंतर मग ओढून थोडंसं तेल घालायचं आणि नंतर मग यांना होऊ द्यायचं. हे चार चांगले खरपूस झाले का मग पलटून घ्यायचे, जसे मी आता पलटून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान खरपूस झालेले आहेत. आणि ह्याच पद्धतीने सगळे मी बॅटर आता पलटून घेईल आणि त्यानंतर मग आणि नंतर दोघं साईडने मस्तपैकी लाल खरपूस होऊ द्यायचे आणि नंतर आपण तो सर्व करायचे. हे बघा, झालेत माझे मस्तपैकी छान झालेले आहेत. खूप छान आले होते, आमच्या घरात सगळ्यांना आवडले. माझ्या मिस्टरांना, रोहनला सगळ्यांना आवडले. मी एककडं बनवत गेली आणि एककडं त्यांना खायला दिले. गरम गरम खायला मजा येते. आणि या पद्धतीनं आपले हे ज्वारीचे आप्पे तयार आहेत. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.